आणि त्याचा जर व्यास शब्दाचा विरुद्धार्थ घेतला तर आपण समास म्हणतो की संकुचित करणे. तर व्यासदेवांनी हे जे सगळे आपले ग्रंथ आहेत, वेद असतील, उपनिषद, पुराण, महाभारत, भागवतम याचा विस्तार केला, विशद केले, म्हणून त्यांना व्यास हे आहे. तर व्यासदेवांचे जे हे वैदिक साहित्य त्यांनी विस्तृत केले, त्यामुळे आजही आपण पाहतो की भारतामध्ये जरी वेगवेगळे लोक असले, समजा जरी राजकीय जरी लोक असले तरी व्यासासन, व्यासपीठ हे शब्द व्यासांच्या कृतज्ञतेप्रती आजही वापरले जातात. हे व्यासदेवांचं योगदान आहे मोठं. आणि मग व्यासांच्या जे ज्ञान आहे, जे ॲज it is ते ज्ञान पुढे नेतात, त्यांना आपण व्यासांचे प्रामाणिक प्रतिनिधी म्हणतो आणि व्यासांइतकाच त्यांचा आपणही सन्मान करतो. म्हणून त्यांच्या जन्मदिनी आपण व्यासपूजा साजरी करतो. म्हणजे जे प्रामाणिक गुरु जे आहेत आपले, ते हयात असलेले व्यासदेवांचे प्रतिनिधी आहेत. आज व्यासदेव नाहीत, परंतु व्यासदेवांचे जे प्रामाणिक ज्ञान ॲज it is जे पुढे नेत आहेत ते हयात असलेले व्यासदेवांचे प्रतिनिधी आहेत. म्हणून आपण त्यांचा व्यासांइतका सन्मान करतो आणि म्हणून आपण त्यांची जी पूजा आहे ती व्यासपूजा म्हणून साजरी करतो आपण. तर गुरूंचं महत्त्वही आपल्या सर्वांना माहितीच आहे. एकदा श्रील प्रभुपादांना एका भक्तांनी विचारलं की गुरुचं महत्त्व काय, त्यावेळेस श्रील प्रभुपाद वाचत होते. त्यावेळेस चष्मा जो आहे तो प्रभुपादांनी बाजूला काढला वाचताना आणि ते म्हणले की या चष्म्यामधील जे भिंगांचं जे महत्त्व आहे की जे आपल्याला दिसत नाही ते दाखवण्याचं काम हे भिंग करतात. त्या पद्धतीने गुरुही आपल्याला जे काही दिसत नाही आहे, आध्यात्मिकदृष्ट्या आपण अंध आहोत, ते दाखवण्याचं काम गुरु आपल्याला करतात. असंही म्हणतात की ज्या व्यक्तीचे गुरूंवरती आणि भगवंतांवरती अढळ अशी श्रद्धा आहे त्याच्या हृदयामध्ये सर्व वैदिक ज्ञानाचा त्याला साक्षात्कार होतो. भगवंत एका ठिकाणी म्हणतात की जो गुरुची पूजा केल्यानंतर माझी अर्चना करतो त्याला सर्व सिद्धता प्राप्त होते, परंतु जो असं करत नाही त्याला मात्र अपयश आणि निष्फळ होतं त्याचं. आपण सकाळीही ज्यावेळेस गुरुपूजा करतो त्यावेळेस म्हणतो यस्य प्रसादात भगवत प्रसादो यस्य प्रसादात नगती कृतोपी. याचाही अर्थ असा आहे की श्री गुरूंच्या कृपेमुळेच आपल्याला भगवंतांची कृपा प्राप्त होते. श्री गुरूंची जर कृपा नसेल आपल्यावरती तर आध्यात्मिक जीवनामध्ये प्रगती करणं आपल्याला जवळजवळ अशक्य आहे. म्हणून आपण श्री गुरूंचे नियमित स्मरण केले पाहिजे आणि त्यांचा गौरव केला पाहिजे. तर आज व्यासपूजा ही रोज साजरी झाली पाहिजे. आज आपण करतोय, पण रोज आपल्या मनातून चिंतनातून ती साजरी व्हायला पाहिजे. एखादी व्यक्ती जर अतिशय उत्कटपणे भगवंतांपर्यंत जाण्याचा विचार करत असेल तर त्याच्या हृदयामध्ये चैत्य रूपाने जे काही भगवंत आहेत तेच भगवंत गुरुरूपाने त्याच्यासमोर प्रकट होऊन त्याला मार्गदर्शन करतात, असेही आपल्या शास्त्रामध्ये नोंद आहे. तर हे गुरूंचं खूप महत्त्व आहे. भगवंतही म्हणतात की माझ्या इतका सन्मान हा गुरूंचा करायला पाहिजे, माझ्या समान गुरूंना मानलं पाहिजे. त्यामुळं व्यासपूजेचंही खूप काही महत्त्व आहे. त्यामुळं आजचा दिवस जो आहे तो आपल्यासाठी खूप महत्त्वाचा असा दिवस आहे की या दिवशी आपण स्मरण, मनन, चिंतन आणि संकल्प केला पाहिजे. स्मरण कशाचं केलं पाहिजे? आपल्याला ज्या गुरूंनी ज्या काही शिकवणी दिल्यात आणि आपण ज्या काही प्रतिज्ञा घेतल्यात गुरूंसमोर त्याचं स्मरण केलं पाहिजे. मी जसं म्हणलो की व्यासपूजा नियमितच आपण केली पाहिजे, आपल्या मनाने रोजच स्मरण झालं पाहिजे. त्यानंतर आपण चिंतन मनन केलं पाहिजे ज्या काय आज्ञा आदेश गुरु आपल्याला देतात. आता प्रत्यक्ष जरी देत नसतील गुरु आपल्याला भेटून तरी गुरूंचे जे लेक्चर आहेत ते आपल्या सर्वांसाठीच आहेत आणि तेच त्यांचे आदेश आहेत, ते आपण व्यक्तिगत घेतले पाहिजेत, ते सामूहिक सगळ्यांसाठी आहेत असं आपण ठरवलं नाही पाहिजे. तिसरी गोष्ट म्हणजे आपण संकल्प, जसं आता आपण म्हणलो की आपण ग्रॅटिट्यूड व्यक्त केला पाहिजे, पण हा ग्रॅटिट्यूड फक्त शब्दरूपाने न राहता ज्यावेळेस आपण प्रत्यक्ष आपल्या कृतीमधून छोटे छोटे संकल्प करून जे संकल्प गुरूंचं जे कार्य आहे त्या कार्याला पोषक आणि भक्तांना आनंद आणि एकजूट देणारे असतील असे छोटे छोटे संकल्प जरी आपण केले तेही मीही गुरु खूप प्रसन्न होतील. तर आज आपण स्वतःला खूप भाग्यशाली समजलं पाहिजे. भाग्यशाली या अर्थाने की आध्यात्मिकदृष्ट्या आपण झोपलेलो होतो, गुरूंनी आपल्याला जागं केलंय आणि गुरूंनी आपला स्वीकार केलाय. आपण ध्येयहीन होतो आणि आपल्याला मार्गही माहीत नव्हता. गुरु आपल्याला ध्येयही देतात आणि त्या मार्गावर जाण्याचे आपल्याला एक पद्धतही देतात. तर अंधकाराकडून प्रकाशाकडं जे म्हणतो आपण नेण्याचं काम जे गुरु निरंतरपणे आपल्याला करतायत, आपण जरी दुर्लक्ष झालं तरी गुरु आपल्याला परत आपल्या पथावरती आणण्यासाठी निरंतर प्रयत्न करतायत आणि त्यांची असीम कृपा गुरु आपल्याला देत आहेत. त्याबद्दल आपण खूप खूप आभारी असायला पाहिजे. एवढं बोलून थांबतो आणि यानंतर श्री.